हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल Learn and Growमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत संधीचा दुसरा प्रकार म्हणजेच व्यंजनसंधी पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर टिक करा, म्हणजे या चॅनलवरील नवनवीन नोटिफिकेशन व्हिडिओज तुम्हाला मिळत जातील. तर याच्या आधी आपण काय पाहिलं होतं तर संधी म्हणजे काय आणि संधीचे कोणते कोणते प्रकार आहेत ते पाहिलं होतं. थोडक्यात आपण संधी म्हणजे काय पाहू बघा. आता काय संधी म्हणजे काय, तर संधी होताना काय होतं तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण एकमेकांमध्ये काय होतात, मिसळतात आणि त्या दोहोंबद्दल काय येतो तर एक वर्ण येतो, त्यालाच आपण काय म्हणतो, संधी म्हणतो किंवा संधी होणे असे म्हणतो. याच्या आधी आपण स्वरसंधी पाहिली होती. आता आज आपण पाहू व्यंजनसंधी. आता व्यंजनसंधी म्हणजे काय तर बघा, जे हे दोन स्वर असतात बघा, जवळजवळ येणाऱ्या दोन वर्णांपैकी दोन्ही व्यंजने असतील किंवा पहिला वर्ण व्यंजन व दुसरा वर्ण स्वर असेल तेव्हा त्याला काय म्हणतात तर व्यंजनसंधी असे म्हणतात. म्हणजेच दोन्ही हे काय असतील, व्यंजन व्यंजन असतील तर व्यंजनसंधी होते, किंवा यातील पहिलं व्यंजन आणि दुसरं स्वर असेल तर काय होते तर व्यंजनसंधी होते. तर आता आपण काही उदाहरणे पाहू, त्याच्याद्वारे व्यंजनसंधी समजावून घेऊ. बघा आता इथं काय, सत अधिक आचार, त्याचा काय होतो शब्द सदाचार. हे काय झालं तर व्यंजनसंधीचं, कारण त हे सुद्धा काय आहे, व्यंजन आहे आणि आ काय आहे तर स्वर आहे. मग पहिलं व्यंजन आणि दुसरं स्वर असेल तर काय होती, व्यंजनसंधी होते. तसेच दुसरं बघा, वाघ अधिक पती वाक्पती, ग काय आहे व्यंजन आहे आणि प पण काय आहे व्यंजन आहेत, म्हणजे दोन्ही व्यंजन आहेत, म्हणजे काय होणार तर व्यंजनसंधी होणार. म्हणजेच पहिलं व्यंजन दुसरं स्वर व्यंजनसंधी, दोन्ही व्यंजन व्यंजनसंधी. आणि ज्यावेळेस दोन्हीसुद्धा काय असतात स्वर असतात त्यावेळेस काय असते तर स्वरसंधी असते. त्याचं पण एक उदाहरण इथं पाहिलेलं आहे बघा, देव अधिक आले, देव म्हणल्यावर इथं काय येणार, अ येणार आणि इथं काय येणार आ, अ अधिक आ काय येणार आ, मग असं काय होणार म्हणजे हे दोन्ही स्वर आहेत म्हणून ही काय झाली स्वरसंधी. तर आता स्वरसंधी आणि व्यंजनसंधी ओळखायचं कसं तर बघा, आता इथं आपण व्यंजनसंधीमध्ये काय तचा पाय मोडला आणि गचा सुद्धा पाय मोडलेला आहे, परंतु इथं देव वचा पाय मोडलाय का नाही, म्हणजे देव इथं पूर्ण आहे, व प्लस अ आहे म्हणून इथं अ काय येतो तर स्वर येतो. परंतु इथं तसं नाही आहे मित्रांनो, इथं फक्त त आहे, इथं त प्लस अ नाही आहे, फक्त आणि फक्त त आहे आणि इथं सुद्धा ग म्हणजे फक्त ग आहे, ग आहे. मग ह्याचा पाय मोडलेला आहे. ज्या वेळेस असा पहिल्या शब्दातील शेवटचा अक्षराचा किंवा वर्णाचा पाय मोडलेला असतो त्यावेळेस ती काय असते तर व्यंजनसंधी असते. यालाच काय म्हणतात? हलंत संधी असे सुद्धा म्हणतात. हलंत म्हणजे काय? पाय मोडलेला. समजलं मित्रांनो, व्यंजनसंधी आणि स्वरसंधी कसं ओळखायचं? स्वरसंधीला पाय मोडलेला नसतो. समजलं? तर आता आपण काय करू, व्यंजनसंधीचे काही प्रकार पाहू. व्यंजनसंधीचे प्रकार, त्यातील पहिला आहे प्रथम व्यंजनसंधी. कोणता आहे पहिला प्रकार? प्रथम व्यंजनसंधी. प्रथम व्यंजनसंधी म्हणजे काय बघा, पहिल्या 5 वर्गांपैकी अनुनासिकाशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले असता त्या पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येते. बघा आता इथं काय म्हणलं, पहिल्या 5 वर्गांपैकी, पहिले 5 वर्ग म्हणजे काय तर वर्णमालेमध्ये जे क, क, च, ट, त आणि प हे जे 5 वर्ग आहेत, या 5 वर्गांपैकी अनुनासिकाशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले म्हणजे हे अनुनासिक इतर कोणत्याही व्यंजनापुढे ही जी कठोर व्यंजन आहे ती आली तर काय होतं, त्या पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येते. म्हणजे बघा आता आपण काय झालं, उदाहरणाद्वारे समजून घेऊ, त्याच्याशिवाय आपल्याला समजणार नाही. तर पहिलं उदाहरण काय सांगितलेलं आहे बघा, पहिलं उदाहरण दिलेलं आहे शरदकाल. शरदकाल, आता याचं शरदकालचं विग्रह काय झालाय, शरद अधिक काल असा विग्रह झालेला आहे. शरद अधिक काल विग्रह झालेला आहे. आता बघा इथं द आलेला आहे, द नंतर काय आलेलं आहे, क आलेला आहे. म्हणजे आत काय सांगतायत, त्या पहिल्या 5 वर्गापैकी अनुनासिकाशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे, म्हणजे द पुढे काय आलेलं आहे, कठोर व्यंजन क आलेलं आहे. क हे काय आहे, कठोर व्यंजन आहे. द पुढं क हे कठोर व्यंजन आलेलं आहे. तर काय होतं, तर त्याच वर्गातील पहिल्या व्यंजनाजागी त्याच वर्गातील पहिले कठोर, म्हणजे दच्या वर्गातील, आता द इथं आहे हा, दच्या वर्गातील काय येणार, पहिले कठोर वर्ण येणार. म्हणजे पहिला दच्या वर्गातील पहिला कठोर वर्ण कोणता आहे, त येणार. म्हणजे इथं दचं काय होणार तर त होणार, आणि ते काय होणार, त कशामध्ये मिक्स होणार तर या दुसऱ्या वर्णामध्ये क मध्ये मिक्स होणार. म्हणजे त्याचं काय झालं, क आलं. म्हणजे त्याचं विग्रहाचा संधी क काय झाली, का झालं, शरद काल असं त्याचा शब्द होतो. तसेच बघा आता षड अधिक शास्त्र षटशास्त्र, षड अधिक शास्त्र षटशास्त्र. आता बघा डच्या जागी काय आलेलं आहे, इथं ट आलेला आहे. डचा काय झालेला आहे तर ट झालेला आहे. का झालेला आहे, कारण डच्या ह्याच्या दच्याच वर्गातील म्हणजे ह्या लाईनीतीलच पहिलं कठोर व्यंजन येतं. काय होतं? पहिलं कठोर व्यंजन, म्हणूनच याला प्रथम व्यंजनसंधी म्हणतात मित्रांनो. पहिलं येतं त्यामुळे याला काय म्हणतात? प्रथम व्यंजनसंधी. म्हणजे इथं डचा काय होणार आहे? डचा ट होणार आहे आणि तो ट कशामध्ये मिक्स होणार आहे? या पुढील वर्णामध्ये म्हणजे श मध्ये काय होणार आहे? मिक्स होणार आहे. म्हणजेच षटशास्त्र याचा शब्द तयार होतो. तर पुढचं बघा, वाघ अधिक ताडन वाक्ताडन, वाक्ताडन. आता बघा इथं ग आहे, गचं काय झालेलं आहे मित्रांनो? गचं क झालेलं आहे, गचं क झालेलं आहे. का बरं क झालेलं आहे? कारण गच्याच लाईनमधील पहिला कठोर वर्ण म्हणले, पहिला कठोर वर्ण कोण आहे? पहिला कठोर वर्ण क आहे, म्हणून काय झालेलं आहे? गचं क झालेलं आहे. आणि क मध्ये काय होणार आहे? क आता त मध्ये पुढील वर्णामध्ये मिक्स होणार आहे, म्हणजे त झालं, म्हणजे याचा शब्द काय तयार होतो? वाक्ताडन. तसंच पुढचं बघा, विपदकाल, विपदकाल, विपद अधिक काल, त्याचा शब्द काय होणार आहे? विपत्काल. आता बघा इथं द आलेला आहे, दच्या नंतर काय झालेलं आहे? क हा शब्द क हे अक्षर आलेलं आहे. आता दचं काय होतंय मग? दचं काय होणार? त्याच लाईनमधील पहिला कठोर वर्ण म्हणजे काय होणार? तर त होणार. दचं काय होणार? त होणार. आणि तो त काय होणार? क मध्ये मिक्स होणार, म्हणजे क होणार, म्हणजे विपत्काल असा शब्द तयार होणार. पुढचं शुद्ध प्लस पिपासा, शुद्ध पिपासा, शुद्ध पिपासा. आता त्याचा शब्द तयार होतो कसा बघा, ध आलेला आहे, धच्या पुढं काय झालेलं आहे? प आलेला आहे. कठोर वर्ण काय सांगितलंय बघा, पहिल्या 5 वर्गापैकी अनुनासिकाशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे, म्हणजे ही तर अनुनासिक असलं नाही पाहिजे बेटा मुलांनो, हे तर फक्त कोणताही व्यंजन असला पाहिजे अनुनासिक सोडून. <coughs> कठोर व्यंजन आले असतात त्या पहिल्या 5 पहिल्या व्यंजनाच्या जागी त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येते. म्हणजेच आता इथं धच्या ह्याच्यामधलं वर्गातलं पहिलं कठोर व्यंजन कुठलं आहे बघा. आता धच्या ह्याच्यात पहिलं कठोर व्यंजन कुठलं आहे तर त हे आहे. कोणतं आहे? त. म्हणजे इथं काय येणार? धच्या ऐवजी काय होणार? त होणार. मग त हे काय होणार? ह्या पहिल्या दुसऱ्या शब्दातील पहिल्या वर्णामध्ये मिक्स होणार, म्हणजे प प होणार, म्हणजेच शब्द काय होणार? क्षुत्पिपासा. परीक्षेमध्ये काय विचारतात मित्रांनो तुम्हाला, किंवा काय केलं जातं? शरद अधिक काल दिलं जातं, त्याचं हे शब्द तर तयार करा म्हणून दिलं जातं, किंवा शरदकाल असं दिलं जातं आणि संधीचा प्रकार ओळखा म्हणून दिलं जातं. मग काय करायचं आहे? ही तर व्यंजनसंधी आहे आणि जर तिथं पर्याय असतील प्रथम व्यंजनसंधी, तृतीय व्यंजनसंधी, तर तो आहे प्रथम व्यंजनसंधीचा प्रकार. समजलं मित्रांनो? अजून एकदा सांगते बघा, अनुनासिकाशिवाय कोणत्याही व्यंजनापुढे कठोर व्यंजन आले तर बघा अनुनासिकाचा संबंध नाही, कठोर व्यंजन आले असता त्या वर्गातील त्याच व्यंजनाच्या जागी त्याच्याच वर्गातील पहिले कठोर व्यंजन येते. समजलं मित्रांनो? आता पाहू व्यंजनसंधीचा दुसरा प्रकार, तृतीय व्यंजनसंधी.
आता बघा, प्रथम व्यंजन कसे पाहिलं, त्याच वर्गातील काय झालेलं आहे, तिथं पहिलं कठोर व्यंजन आलेलं आहे, म्हणून त्याला काय म्हणतात तर प्रथम व्यंजनसंधी. तसंच तृतीय व्यंजनसंधी म्हणजे काय बघू. पहिल्या 5 वर्गातील कठोर व्यंजनापुढे अनुनासिकाखेरीज स्वर किंवा मृदू व्यंजन आल्यास त्याच्या जागी त्याच वर्गातील तिसरे व्यंजन येते. बघा आता इथं पहिल्या प्रथममध्ये काय होतं तर त्याच्या पुढं कठोर व्यंजनच आला पाहिजे, म्हणजे दुसऱ्या शब्दामध्ये काय झालं पाहिजे, कठोर व्यंजन आला पाहिजे, हे प्रथम व्यंजन संधीत होतं. परंतु इथं तसं नाही, इथं अनुनासिकाखेरीज इथं कोणता दुसऱ्या शब्दामध्ये पहिला वर्ण कोणता असला पाहिजे, स्वर किंवा मृदू व्यंजन असला पाहिजे, स्वर किंवा <coughs> मृदू व्यंजन असला पाहिजे. मग त्याच जागेतील काय होणार आहे, या वर्गातील काय होणार आहे, तिसरं वर्ण येणार आहे, म्हणून त्याला काय म्हणतात, तृतीय व्यंजनसंधी असे म्हणतात. आता आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊ. बघा आता इथं काय शब्द आहे, दिक अधिक अंबर दिगंबर. आता बघा हे हे काय आहे, स्वर आलेला आहे. आणि आता बघा याचं कसं होणार, आता बघा क आले, कच्या जागी काय येणार, त्याच वर्गातील काय येणार, त्याच वर्गातील तिसरं वर्ण येणार, म्हणजे ग येणार. आता इथं बघा आलेलं आहे, कचं काय झालेलं आहे, ग झालेला आहे. आणि ग कशामध्ये मिक्स होणार आहे, दुसऱ्या वर्णामध्ये, म्हणजे ग अधिक अम गम झालं, म्हणजे दिगंबर हा शब्द तयार झाला. तसेच षट अधिक रिपू, आता बघा षट अधिक रिपू, ट आहे दुसरा आहे, मग षट अधिक रिपू बरोबर काय होणार तर षड्रिप, म्हणजे टच्या ऐवजी त्याच लाईनमधील टच्या ऐवजी त्याच वर्गातील तिसरा वर्ण म्हणजे काय येणार तर ड येणार, ट ऐवजी ड येणार. आणि ट आणि ड मिक्स, ड मध्ये काय होणार तर र मिक्स होणार, ड मध्ये र मिक्स होणार आणि ड्र तयार होणार, म्हणजेच काय शब्द तयार होणार, षड्रिपू असा शब्द तयार होणार. तसेच बघा आता पुढचं अच अधिक आदी, अच अधिक आदी आजादी. आता बघा च आहे आणि त्याच्यानंतर स्वर आलेला आहे, चच्या नंतर स्वर आलेला आहे, त्या स्वरमध्ये काय झालेलं आहे तर स्वराचा, आता ह्या चचा काय होणार, तिसरा वर्ण कोणता आहे, चच्या लाईनमधला तिसरा, तर ज आहे, तिसरा वर्ण ज आहे, म्हणजे या चच्या जागी काय येणार तर ज येणार, आणि तो ज दुसऱ्या शब्दातील पहिल्या वर्णात म्हणजे आ मध्ये मिक्स होणार, म्हणजे जा शब्द तयार, जा अक्षर तयार होणार, मग आजादी हा शब्द तयार होणार. पुढचं सत अधिक आचार, बघा सत अधिक आचार, इथं काय झालेलं आहे, त आलेला आहे आणि इथं स्वर आलेला आहे, तच्या नंतर स्वर आणि तच्या जागी काय येणार मग तिसरा, तच्या लाईनमधील तिसरा वर्ण येणार, म्हणजे काय येणार, द येणार, म्हणजे सदाचार हा शब्द तयार होणार. पुढचं बघा अप अधिक ज अब्ज, प आहे आणि ज हा वर्ण आहे, ज हा मृदू वर्ण आहे. स्वर किंवा मृदू वर्ण आल्यास काय होतं? तर आता ज मध्ये अ पच्या ऐवजी काय येणार मग इथं? तिसरा वर्ण येणार. पच्या लाईनमधला तिसरा वर्ण काय आहे? तर ब आहे. तर मग इथं पच्या ऐवजी ब येणार आणि ब कशामध्ये? जमध्ये मिक्स होणार, म्हणजे ज होणार. अब्ज हा शब्द तयार होणार. बघा मित्रांनो, इथं लक्षात येईल तुम्हाला प्रथम व्यंजन संधीमध्ये काय आहे, दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर हे कठोर व्यंजनच असतं आणि तृतीय व्यंजन संधीमध्ये काय आहे तर दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर हे मृदू किंवा स्वर असतं, मृदू व्यंजन किंवा स्वर असतं. तृतीय आणि प्रथम व्यंजन संधीमधला फरक आहे मित्रांनो, समजलं? आता व्यंजन संधीचा तिसरा प्रकार पाहू, अनुनासिक संधी. आता अनुनासिक संधी म्हणजे काय, तर पहिल्या पाच वर्गातील, म्हणजे या पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन येते. म्हणजे उदाहरणार्थ बघून आता समजून घेऊ आपण. बघा इथं काय सत अधिक मार्ग आले. आता बघा इथं त आलेलं आहे, हे काय झालेलं व्यंजन आहे आणि त्याच्या पुढे काय म्हणलंय, म्हणजे कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास, म्हणजे म हे काय आहे तर अनुनासिक आहे. बघितलं मित्रांनो, हे काय आहे, म हे काय आहे तर अनुनासिक आहे. तर मग याच्यानंतर काय होणार, तर त्या आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील अनुनासिक येणार. म्हणजे आता बघा म हे काय झालेलं आहे, अनुनासिक आहे, तर त्याच्याच वर्गातील व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील अनुनासिक, म्हणजे त आलेला आहे, तसं त आलेला आहे. <clears throat> तच्या लाईनमधला अनुनासिक कोणता आहे, तच्या वर्गातील अनुनासिक कोणता आहे, तर न हे आहे. तर मग तिथं काय येणार, तर न हे येणार. आता बघा तचा काय होणार मग इथं न होणार आणि ते न काय होणार, म मध्ये मिक्स होणार, म्हणजे न होणार, म्हणजे त्याचा शब्द काय होणार, सन्मार्ग. तसंच दुसरं बघा षट अधिक मास. आता बघा षट अधिक मास ट म्हणलेलं आहे, ट आणि इथं काय झालेलं आहे, अनुनासिक आलेला आहे मित्रांनो. प्रथममध्ये व्यंजन कठोर व्यंजन येतं, तृतीय व्यंजन संधीमध्ये स्वर किंवा मृदू व्यंजन येतं आणि अनुनासिक संधीमध्ये दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय असतो तर अनुनासिकच असतो. तर आता बघा इथं अनुनासिक आहे आणि इथं ट आलेला आहे, म्हणजेच या टच्याच वर्गातील अनुनासिक येतं. आता टच्या वर्गातील अनुनासिक कोणता आहे, टच्या वर्गातील अनुनासिक काय आहे तर हे न आहे, म्हणजे इथं टचा काय होणार तर न होणार, टचा न होणार आणि न कशामध्ये या म मध्ये मिक्स होणार आणि काय होणार, न ला म जोडला जाणार, म्हणजे षण्मास असे होणार. तसेच पुढचं बघा वाक अधिक निश्चय, क आहे, इथं काय झालेलं आहे? अनुनासिक आहे. आता कच्या लाईनमधील अनुनासिक येणार म्हणले, कच्या लाईनमधले अनुनासिक कोणतं आहे तर ग, वाघ निश्चय असं त्याचं काय होणार? शब्द तयार होणार. तसेच पुढचं बघा, सत अधिक मती, इथं काय झालेलं आहे? त आलेला आहे आणि इथं म हे काय आहे? अनुनासिक आहे. मग मच्या लाईन सॉरी तच्या लाईनमधला अनुनासिक कोणता आहे? तच वर्गातील अनुनासिक कोणता आहे? तर न हे काय आहे? तच्या लाईनमधील अनुनासिक आहे. म्हणजे तच्या ऐवजी काय येणार? न येणार आणि शब्द तयार होणार सन्मती, म्हणजे न या म मध्ये मिक्स होणार. तसेच जगन्नाथ सॉरी जगत अधिकनाथ, आता त आत्ता बघितल्याप्रमाणे तच्या लाईनमधला तिसरा सॉरी तच्या लाईनमधला अनुनासिक कोणता आहे? तर न आहे. न न नळाचा आहे मित्रांनो. हां, मग ते न न नळाचा ह्या न मध्ये मिक्स होणार, मग त्याचा शब्द तयार होणार जगन्नाथ. आता इथं बघा मित्रांनो, आपल्याला एक निरीक्षण केलं तर समजून येतील. बघा आता सन्मार्ग, षण्मास, वाग्निश्चय, सन्मती, जगन्नाथ हे जे मिक्स झालेले शब्द आहेत, संधी आहेत, ते बघा सगळे अनुनासिक आहेत. न पण अनुनासिक आहे, म पण अनुनासिक आहे. न आणि म हे अनुनासिक आहे, हे दोन्ही अनुनासिक आहे, ही पण अनुनासिक आहेत, ही नला न जोडलेले पण अनुनासिक आहेत. म्हणजे हे जे जोडलेले शब्द आहेत किंवा जोडलेली अक्षरं आहेत ती जवळजवळ असतात, ती दोन्हीसुद्धा अनुनासिक असतात. हे अनुनासिक संधी आपल्याला सोपं जाते ओळखायला मित्रांनो. दोन्ही पण काय असतात तर अनुनासिक असतात. त्यावेळेस ती संधी कोणती असते तर अनुनासिक संधी असते मित्रांनो. ही खूप सोपी पद्धत आहे शोधण्याची. आता पुढे पाहू. आता बघा तची विशेष व्यंजनसंधी, म्हणजे त या व्यंजनापुढे काही विशिष्ट अशी व्यंजन आल्यावर त्याचं काय बदल होतो आपण ते पाहू. बघा आता त या व्यंजनापुढे च किंवा छ आल्यास काय होतो, त्याचा तचा च होतो. बघा आता म्हणजे इथं त आले आणि त्याच्या पुढं काय झालेलं आहे, च आलेलं आहे. तर मग त्याचं काय होणार, तचं काय होणार, च होणार. म्हणजे इथं डबल च येणार. बघा आता तचं काय होणार, च होणार आणि चला च लागून च असं होणार. म्हणजे सच्चरित्र, सत अधिक चरित्रचं शब्द काय होणार, <coughs> सॉरी सच्चरित्र असं होणार. आता बघा पुढचं काय, उत, आत्तासारखंच सांगितलंय, उत त हा व्यंजन आलेला आहे. त या व्यंजनापुढे च किंवा छ म्हणले. आता इथं च आला होता, इथं छ आलाय. च किंवा छ आल्यास काय होतो, त्याचा च होतो. मग बघा आता तचा काय होणार, च होणार आणि च ला हे छ जोडणार, च आणि छ जोडलं उच्छेद असं तयार होणार. तसेच तट, तट अधिक टीका. आता बघा त आलेला आहे, तच्या नंतर ट आलेला आहे. तर त्याचं उदाहरण पाहू. आता बघा त या व्यंजनापुढे ट किंवा ठ ट किंवा ठ आल्यास त्या तचा काय होतो तर ट होतो. काय होतो? ट होतो. मग इथं काय येणार? ह्या तचा काय होणार? ट होणार आणि हे ट मध्ये हे ट मिक्स होणार, टला ट जोडणार म्हणजे तट्टिका असा शब्द तयार होणार. आता इथं सत अधिक जन, आता त आहे, तच्या पुढे काय झालेलं आहे? ज आलेला आहे. मग ज आणि झ आल्यास काय होतं तर त्या तचा ज होतो. बघा आता इथं ज आणि ज आल्यावर काय झालेलं आहे? तचा ज होतो. मग हा ज काय होतो? या ज मध्ये मिक्स होतो आणि जला ज लागला जातो, म्हणजे सज्जन हा शब्द तयार होतो. तसे उत त आलेला आहे, उत अधिक लंघन. आता तच्या नंतर ल आल्यावर काय होतं बघा, तच्या नंतर ल आल्यास तचा काय होतो? ल होतो. या तचा काय होतो? ल होतो. मग काय होणार? तचा ल झाला, मग ल ला ल जोडला जाणार आणि काय होणार? उल्लंघन हा शब्द तयार होणार. स त, तच्या पुढे श आलंय. आता बघा श आल्यास त बद्दल काय येते तर च येते, त बद्दल च येते, पण श बद्दल काय येते? ह्या श बद्दल सुद्धा ते बदललं जातं. श बद्दल काय येते तर छ येतं, म्हणजे छ असं तयार होतो आणि ते स ची छ असं शब्द तयार होतो. म्हणजे हे शीचा पूर्ण काय होतं तर लोप पावला जातो आणि त्याच्याऐवजी शच्या ऐवजी काय होतं? छ हा शब्द, सॉरी हे छ हा अक्षर येतं. समजलं? म्हणजे तच्या पुढे च छ आलं च होतं, तच्या पुढे ज झ आलं ज होतं, तच्या पुढे ट ठ आलं ट होतं आणि तच्या पुढे ल आलं तर लच राहतो. आता पाहू म ची व्यंजनसंधी. आता बघा म पुढे स्वर आल्यास, मच्या पुढे हे स्वर आल्यास तो स्वर मागील म मध्ये काय होतो तर मिसळला जातो आणि व्यंजन आल्यास म्हणजे मच्या पुढे व्यंजन ग हे काय झालेलं आहे? व्यंजन आल्यास काय होतं? म बद्दल मागील अक्षरावर अनुस्वार किंवा बिंदू येतो. आता बघा इथं काय झालंय? मच्या पुढे इथं काय झालेलं आ हे काय झालेलं आहे? स्वर आलेला आहे. मग स्वर ज्यावेळेस येतो तो काय होतो? म मध्ये मिक्स होतो. म्हणजे सम अधिक आचार काय झाले? समाचार झालाय. म मध्ये आ मिक्स होऊन त्याचा काय झालेला आहे? मग त्याचा काय होतो तर मा तयार होतो. तसंच पुढचं बघा दुसरं काय? सम अधिक गती. आत्ता सांगितल्याप्रमाणे मचा काय होतो? जर व्यंजन असेल पहिल्या शब्दातील दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण व्यंजन असेल तर काय होतं तर म वर अनुस्वार, सॉरी त्याच्या पहिल्या वर्णावर काय होतो तर अनुस्वार किंवा बिंदू येतो. म्हणजे सवर बिंदू येणार, संगती हा शब्द तयार होणार. तसेच पुढं सम अधिक आप्त हा झालेला आहे, स्वर आलेला आहे, म्हणून म काय होणार? आ मध्ये मिक्स होणार, समाप्त. सम अधिक ताप, ता काय आहे? व्यंजन आहे, म्हणजे सवर काय येणार? अनुस्वार येणार, संताप. सम अधिक क्रमण, आता क्र काय आहे?
व्यंजन आहे म्हणून काय होणार? स वर काय होणार? अनुस्वार येणार. संक्रमण. सम अधिक चय, च व्यंजन आहे त्यामुळे स वर अनुस्वार येणार, संचय असा शब्द तयार होणार. पुढचं छचं बघा. आता बघा, छ पूर्वी ऱ्हस्व स्वर आला तर त्याला दोहोंमध्ये च हा वर्ण येतो. आता बघा, चच्या आधी काय झालेला आहे? ऱ्हस्व स्वर आलेला आहे, म्हणजे रत्न अ आलेला आहे. रत्न अ, अ हा काय आहे? ऱ्हस्व स्वर आहे. मग ऱ्हस्व स्वर आला तर काय होतं? तर त्या दोहोंमध्ये च हा अक्षर येतं. दोघांच्या मध्ये काय येतं? तर च येतं. म्हणजे इथं च आलेला आहे बघा, चला छ जोडतंय, रत्न छाया असं होतं. तसंच इथं पण बघा, छच्या पूर्वी काय झालेलं आहे? इथं पण शब्द अ, अ हा स्वर आलेला आहे. मग हा अ हा स्वर आल्यामुळे काय होणार? च त्याच्या आधी छ लागणार, म्हणजे शब्द छल, शब्द छल, च हे वर्ण काय होतं त्याच्यामध्ये ॲड होतं. समजलं का मित्रांनो? आज आपण व्यंजनसंधीचे प्रकार पाहिले. प्रथम व्यंजनसंधी, तृतीय व्यंजनसंधी आणि अनुनासिक व्यंजनसंधी, आणि तसेच त्याचप्रकारे म ची आणि छ ची आणि त ची विशेष अशी व्यंजनसंधी पाहिली. तुम्हाला जर ही व्यंजनसंधी समजली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. Bye bye friends.